मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. घटस्फोट, दुरावा, कोर्ट कचेरीचे प्रसंग, विवाहामध्ये वाद याविषयी आपला हा आजचा विषय आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. ज्या वेळेला विवाह ठरतो, ठरवण्याच्या वेळेला आपण गुणमिलन करतात आणि मग विवाह करतात. परंतु गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही, हे बरेच वेळेला मी तुम्हाला सांगतो. आणि इतकं सांगूनही बरेचसे पुष्कळसे जण गुणमिलनावरच भर देतात, कारण गुणमिलन हे ज्योतिषशास्त्र संमत नाही. कुंडली मिलन करायला पाहिजे आणि कुंडली मिलन करत असतानाही ते जन्मकुंडलीवरून नाही, ते विवाहाच्या कुंडलीवरून करायला पाहिजे. मुलाची कुंडली आणि मुलीची कुंडली ही जन्मकुंडली नव्हे, तर विवाहाच्या कुंडलीचं मिलन आपल्याला करायला हवं असते. आता विवाहाचं कुंडली करत असताना विवाहाच्या स्थानामध्ये, विवाहाच्या कुंडलीमध्ये आणखून एक विवाह स्थान असते, हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये संतती स्थान असते, सासूसुनाचे संबंध असतात, त्यात आरोग्याचा प्रश्न असतो, जीवित आयुष्याचा प्रश्न असतो. जर आपल्याला प्रेमविवाह आपल्याला करायचा असेल तरी ज्योतिषशास्त्र बघूनच प्रेमविवाह करायचा. प्रेमविवाह करायचा आहे म्हणजे ज्योतिषशास्त्र बघणे नाही असं नव्हे. आता तुम्ही प्रेमविवाह केला आणि तुमचं पटलं नाही आणि घटस्फोटाच्या पाळीपावतर तुम्ही आले किंवा मारून मुटकून विवाह सुरू ठेवला तर मात्र तो विवाह संसार सुखाचा होत नाही. याच्यासाठी प्रेमविवाह जरी करायचा असला तर कुंडली मिलन करूनच करायला हवं. पहिला प्रथम आपण बघायला पाहिजे तर वारापासून, तिथीपासून, योगापासून, करणापासून आणि विवाहस्थानापावतर आपल्याला रूपरेखा काढायला पाहिजे. आता दोघांच्या विवाह कुंडलीमध्ये मैत्री संबंध असायला पाहिजे, सख्य संबंध असायला पाहिजे, प्रेमसंबंध असायला पाहिजे. असं असताना आपल्याला सगळं समजते. विवाह सुखकारक होणार आहे का घटस्फोट होणार आहे हे आपल्याला बघायला हवं. आता एखाद्याची कुंडली समजा मुलाची म्हणा का मुलीची म्हणा घटस्फोटाची पत्रिका असेल तर मग त्याला दुसरी पत्रिका कशी जोडायची? मग घटस्फोटाची जोडायची का तर मुळीच नाही. घटस्फोटाची जोडली तर ते अधिक लवकर घटस्फोट होईल. याच्यासाठी त्या दुसऱ्या कुंडलीला आपल्याला प्रफुल्लित असणारी, संसारी दक्ष असणारी, संसार करणारी पत्रिका जोडायला हवी. एखादी भाजी आपली तिखट झाली तर ती आपल्याला त्याच्यामध्ये मवाळ पदार्थ मिळवावा लागेल, तेव्हा ती भाजी आपल्याला उपयोगात आणता येईल. म्हणून असं योग आपल्याला या ठिकाणी बघायला हवे. म्हणून मगच आपला संसार सुखाचा होतो, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि आपल्याला फक्त ज्योतिषशास्त्रच मार्गदर्शन करते, इतर कोणीही करत नाही, कुठलीही विद्या करत नाही. ज्योतिषशास्त्र हे एकमेव शास्त्र असं आहे की त्याच्या आपल्या मनोगतापासून तर संसाराच्या शेवटच्या क्षणापासून, जीवन आयुष्याच्या शेवटच्या क्षणापासून मार्गदर्शन करणारं हे शास्त्र आहे. म्हणून पण मात्र याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. आता काय होतं की एखाद्या कुंडलीमध्ये किंवा गुणमिलनामध्ये काही वेळेला मृत्यू षडाष्टक योग होतो आणि म्हणून मग चांगले स्थळ तुम्ही नाकारतात, पण हे चुकीची गोष्ट आहे. जर तुमच्या दोघांच्या कुंडल्या जर आयुष्यमानाचा असले तर मृत्यू षडाष्टक तिथे काय करेल? दोघांची कुंडली जीवन आयुष्याला पूर्णत्व करणारी असले तर मृत्यू षडाष्टक असला तरी विवाह करा. तुमच्या दोघांच्या कुंडलीमध्ये संतती योग असला तरी, एक नाडी असली तरीही विवाह करा. तुमच्या कुंडलीमध्ये शत्रुत्व योग असला असा दिसत असला परंतु तुमच्या विवाहस्थानामध्ये मैत्रीभाव असला तर जरूर विवाह करा. शुक्र असतं गुरु असतं पाहण्याची गरज नाही. गुरु 10वा 8वा 9वा 7वा हे अगदी गुरुचं काहीही काम नाही, तो कितवाही असला तरी तुम्ही करू शकता. फक्त शुक्र भ्रमण बघूनच विवाह करायचा असतो. शुक्र म्हणजे मुलाविषयी मुलीविषयी प्रेम निर्माण करणं, दोघात प्रेम निर्माण झालं की ओढावा निर्माण होतो, ओढावा निर्माण झाला की मग विवाहाला उत्सुकता येते आणि मग विवाह संपन्न होतो. म्हणून बघायला असताना आपल्याला कुंडली मिलनात जाणकार ज्योतिषाकडूनच करा असं पुन्हा मी वारंवार सांगतो. असं मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.